मला तितकं गाड्याला यायचंय
कशासाठी जायचंय?
गाडीत
गाडी?
हा हा
खेळायला?
पिल्लू कुठे चाललीय तू?
हम्म, हम्म, डिक्के डिक्के गाड्याला
का बरं? का काय आहे तिकडे?
तिथलं ना गाडी आहे हा गाडी गाडीत बसायला हा
गाडी? कशी आहे? तुला गाडीत बसायचंय? आणि तू काय करणार गाडीत बसून?
गाडी बसून डान्स करणार
हो कशी?
अशी अशी
कशी? हा.
कशाला जायचंय? काय आहे तिथं सांग.
तिथे ना गाडी आहे हा
तू खेळशील ना मग? चला.
तुला आवडते गाडी?
चला चला.
चला चला
गाडी आवडते तुला?
चला खाली बाहेर चल. मी चप्पल घालतो. चल बाहेर चल.
चला माझी
हा मी घालतो मी घालतो. हं?
मला स्वच्छ मग लागू लागली
नाही लागणार नाही लागणार. चप्पल घालतो ना मी. हं? चल घाल. घे.
अगं ये ये
हं? ते पप्पांचे हे घाल हे घाल. घाल.
पप्पा
अरे हो रे.
अले अले
झालं रे. मी पाहिलं कुठे जायचं बच्चू?
तिची तिची गाड्याला
कशाला?
फिरायला.
नाही तिची
चला.
चला.
चला चला चला.
आता मला धक्का लागत नाही ना
ऐक ना.
सरप्राईज पाहिजे?
जायचं जायचं. सरप्राईज घ्यायचं आणि मग लगेच जायचं आपण. चल चल चल. अगं इक- घे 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 पकड. ओढ असं ओढ. धर पकड ओढ. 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 ओढ ओढ ना. हा, ओढ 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 सगळं. ओढ ना. ओढते.
अरे वा.
लक्षात आहे ना
काय?
गाडी
कोणाची?
माझी
हा?
मला
सोनूची गाडी आहे.
हा?
हा?
बसत
चल.
कोणी दिली? कोणी दिली?
बस बस.
बाय. पिल्लू पिल्लू मी बसू तुझ्या गाडीत?
नको तुटून जाईल
हा? पिल्लू चल आता उतर.
नको
अगं उतर ना.
नको मला टाइम आहे.
कुठे चालली ड्रायव्हिंग करून?
गल्ली आमच्या गल्ली चालली.
तुमचं घर कुठे आहे?
सापुतारा हा
सापुतारा? मग एकटीच जाशील मी येऊ?
नको माझ्या गाडी उतर माझ्या गाडी उतरून जाईल ना.
हा? नाही तुटणार बच्चू. अय. अरे अरे. तुला ड्रायव्हिंग करायला येतं का?
हा.
कशी करते तू?
मग इथे कशी शे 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 अशी करते आम्ही हा
हम्म? हो. तुला आवडली ही कोणाची गाडी आहे ग?
माझी.
कोणी दिली?
पप्पाने. नाही ती गाडी आहे.
कोणी दिली तुला?
पिप पिप पिप.
कोणी दिली?
पॉम
माझी गाडी आहे ना ही?
माझी आहे.
माझी आहे.
अ, तू ड्रायव्हिंग करते?
हो.
आ, माझी ती.
तुझी आहे का?
हा.
ही कोण ही तुझी गाडी कुठल्या कलरची आहे?
लेड. तू गाडी नको डुबा का?
नाही. कॉंग्रॅच्युलेशन
Thank you.
चलो उतरो चलो उतरो. का?
नको. मला गाडी चालवायची बघू.